बेनके कुटुंबावर विशेष प्रेम राहिलेले राधूकाका गाढवे आपल्यासोबत आहेत. आजारी आहेत, जखम झालेली आहे, वय झालेलं आहे. बेनके कुटुंबावर त्यांचा आज आजवर नेहमी प्रेम राहिलेलं आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर राधूकाका नक्की कोणासोबत? शरद पवार, अजित पवार, अतुल बेनके की अन्य कोणी? बाबा, हवा कोणाची, आमदार कोणाला करायचं?
आमदार आमचे ते अतुल शेटलाच करायचे.
अहो, त्यांनी पवार साहेबांची साथ सोडली ना.
जरी सोडले असेल तर ते मग आज ना उद्या ते पवार साहेबांकडे येणार आहेत.
आता पवार साहेबांनी वेगळा उमेदवार उभा केलाय.
जरी वेगळा उभा केला ना तरी ते पवार साहेबांबरोबर येणार आहे, कारण त्यांना सुद्धा घराची मागची इतिहास संपूर्ण माहिती आहे. ते सुद्धा पवार साहेबांबरोबर येणार आहेत.
डोक्याला काय आलं?
ॲक्सिडेंट झालेला आहे माझा.
कधी,
ते सो सोमवारी.
कुठे?
ते पॉवर हाऊस ते ते म- कोणते कॉलेज इंग्लिश मिडियम आहे ना, ते इंग्लिश मिडियमच्या पुढं ती हे आहे का, ते रस्त्यावर टाकी का, तिथं माझी मोटरसायकल आदळी, मी तिथं पडलेलो आहे.
मग आता तुम्ही बोलू शकता ना?
हा, बोलू थोडंफार.
म्हणजे थोडंफार. बेनकेंनाच परत संधी का द्यायची?
अहो, बेनक्याला संधी म्हणजे काय, तरुण तडफदार कार्यकर्ता आहे आणि तरुण तडफदार असल्यामुळे तो माझ्या कुटुंबाशी इतका संपर्कात आहे. म्हणजे बा पवार साहेब संपर्कात होत आहेतच, पण इतकं बी समजा काटा भरला ते राजू काकाला ते बघायला येतात किंवा काही जरी वेळ काळ आली तरी ते राजू काकासाठी संपर्क येतात. तरी
कोण कोण उमेदवार आहे माहिती आहे का अजून समोर?
समोर आहे ना त्या शे- आहेत ना का आपले शेरकर आहेत, अजून ते आपले क या काय सोनवणे आहेत, अजून स्व आशाताई आहेत, अजून एक कोण दुसरा तरी आहे बा मग.
देवराम लांडे.
हा देवराम लांडे आहेत. हं. पण परंतु आम्हाला ज्या लोकांनी म्हणजे सांभाळे, थोडंसं सांभाळे म्हणजे कसं, आता तुम्हा तुम्हाला सांगायचं नको, ज्या टायमाला आपल्याला ते आपलं पाण्याचं हाफिसकडे गेलो होतो, त्या हाफीच्या टायमाला सात दिवस कोण होतो? बेनके साहेबांबरोबर राजू काकाच बसलो. आता तुम्हाला सांगतो वाणी साहेब, तुम्ही ध्यानात ठेवा. हे नव्हतं बसतो.
पाच वर्ष पाण्याचं नियोजन बेनकेंनी चांगलं केलं.
हां, नाही, चांगलं, अति अति चांगले केलेले. पाण्याच्या बाबतीत आमचं रेकॉर्ड अति चांगले केलेले. उगाच काय त्याचा अर्थ आहे काही.
पवार साहेबांना सोडल्याचा फटका बेनकेंना बसेल का?
पवार साहेबांचा बेनक्यांना फटका कसं आहे, काय होतं, हाय लेवलला वर बसेल, इथं खाली नाही बसणार.
म्हणजे मला कळलं नाही, मला समजेल असं सांगा.
समजेल म्हणजे कसं, ग्रामीण भागातले जे आमचे शेतकरी वर्ग आहेत ना, शेतकरी वर्गांना पाण्याची सोय चांगली केलेली, पण एखाद्या वारात तिथं वर समजा जर एखाद्या वाराला जर त्यांच्या त्यांच्या ते जर हे झालं तर तिथं ते त्यांना एखाद्या वारा बसू शकतो मग.
फटका फार बसेल का थोडी मतं कमी होतील?
नाही, थोडी मतं कमी, जास्त नाही बसणार.
सत्यशील शेरकरांनी कारखाना चांगला चालवला आहे.
कारखाना चांगला चालवला, सगळं चालवलं. आता तुम्हाला ते जर सांगितलं तर अवघड होईल का सांगू?
चर्चा झाली पाहिजे,
चर्चा झाली म्हणजे ज्या टायमाला कारखाना उभा राहिला, निवृत्ती सेट होते, तुम्ही म्हणाल बा आता हे म्हातारे का बोला ते असं, परखड बोलू का मी?
खरं बोलायचं.
खरं बोलायचं. ज्या टायमाला निवृत्ती सेठ शेरकरी कानोबाच्या डोंगराजवळ घोंगडी आथरली, काय आथरली? घोंगडी आथरली. घोंगडी आथरल्यावर तिथं मी होतो रोजगार हमीवर पाणी वाटणारा माणूस, पाणी पाजणारा. तर त्या टायमाला पाणी पाजणारा माणूस आणि ते आले बा. आता मी थोडंसं पाणी गाडी खडरा गाडी भरून आणली म्हणजे मोकळाच पासायचा, तसं काय मला काय काम नव्हतं. पण ह्या गाड्या आल्या फटाफट, गजानन पांडू सहाणे, गोविंद कोणाजी सहाणे, अजून तो एक म्हणजे भाऊ सहाणे, हे जी मंडळी आली आणि ते आमचे चेमाजी बुवा गाडवे म्हणून सरपंच होते, माझेच भाऊ होते, ते सगळे आले. ते सगळे आल्यामुळं ते आपले बसले बुवा. ते म्हणले बुवा आता इथं कारखान्यात सभासद करायची. तिथं एका माणसाला रोज काय होता? सव्वा रुपया रोज. किती? सव्वा रुपया रोज. आणि ते म्हणले बा सभासद जायचे. आता सामान्य गरीब माणूस राहतो, गरीब भोळ्या बाब्या बाया, हे म्हणले मला करायचं, ते म्हणले मला करायचं, ते म्हणले मला व्हायचे. अरे पण तुम्हाला व्हायचं कसं? तर मग एक ते निवृत्ती शेठच्या ध्यानात घातली, म्हणलं शेठ इथं दहा पाच शेतकरी आहेत. म्हणजे त्या टायमाला माझं वय त्याला बरंच होतं, काही कमी होतं असं काय नाही. ते म्हणले बा करायचे आपल्याला. तर म्हणलं जे ज्या शेतकऱ्यांना जमीन आहे त्या त्या शेतकऱ्यांनी वर हात करायची. तर त्या टायमाला जवळजवळ चाळीस शेतकऱ्यांनी वर हात केले. किती? तर त्यांच्या जमिनी. तर म्हणले मग आता चाळीस शेतकऱ्यांचं काय करायचं? तर त्या टायमाला मी विचारत त्या टायमाला ते हे मंडळी सगळे आली, शेरकर कंपनी आली होती. शेरकर कंपनी आल्याबरोबर ते सुपरवायझर आणि ते सगळे आले. तर मी त्या सुपरवायझर विनंती केली, म्हणलं सुपरवायझर या करावा, मी यांना आपण मागे फिरून लावायचं नाही. ते म्हणले काय करायचं? तर म्हणलं यांना फिरून लावण्यापेक्षा तुम्ही दोन दोनशे रुपये उचल द्या. म्हणले दोन दोनशे रुपये उचल देऊन ती जर नाही फेडली तर म्हणजे ती जबाबदारी मी स्वतः घेतो. कोण घेतो? मी स्वतः घेतो. त्यांची मजुरीतून तुमचे पैसे मी वसूल करून देईल. पण मग दोनशे रुपयात काय करायचे? म्हणलं दोनशे रुपयात तर ती मला थोडीशी कानगुशी लागली होती. तर म्हणलं दोनशे रुपयात काय करायचं? म्हणजे हे सगळे सोसायटीचे शेत सभासद करायचे. मग ते आळविविध कार्य सहकारी सोसायटीचे सभासद केले. मग त्यात जवळजवळ आम्ही शे सव्वाशे सभासद करून आणि मग कारखान्याची कारखान्याने त्याला हजार हजार रुपये उचल दिले. मग त्या टायमात ते सभासद झालेले.
सोसायटीने हजार रुपयाचं कर्ज दिलं, त्यांनी कारखान्याचे शेअर्स घेतले.
हा हा आड्या माझीच.
ही आयडिया तुमची. तुम्हाला या भागातले लोक काय नावाने ओळखतात?
राधू काका म्हणून,
अतुल शेठ काय म्हणतात?
राधू काका म्हणतात. आणि ते सांगतो तुम्हाला, एक अभिमानाने सांगतो, त्याच कामावर तुम्ही म्हणाल बा आता दुसरे काय सांगू, सांगू नाही पण सांगायची वेळ ती. त्या टायमाला त्याच मुकदम पद्धतीमध्ये शरद पवार पुलोद पक्षाचे पुलोद पक्षामध्ये होते. एकोणीसशे ब्याऐंशी साली पुलोद आघाडीमध्ये ते असे दुपारी दुपारच्या वेळेस आले आले बुवा.
पुलोद आघाडी.
त्याला घरघर मी आपला पाहतोय, पाणी सगळ्यांना वाटले बिटले, पाण्याचा जबाबदारी माझ्याकडे होती, सगळ्यांना पाणी बिणी वाटलं, सगळं झालं. आणि पाणी वाटलं हो.
आलो दुपारच्या पारी बसतो बा. बसल्याबरोबर त्या गाड्या तीन गाड्या त्या काळामध्ये आल्या. त्या तीन गाड्या आल्याबरोबर म्हणलं कोण आलं कोण आलं, तर त्यात आमचा नरसू पाटील होते. नरसू पाटील आणि पवार साहेब म्हटल्याबरोबर नरसू पाटील गेले कान पाहिजे डोंगराव त्यांना ठेवा गेले तिकडे डोंगराव. डोंगराव गेल्यावर मी आता मला तर बांधिलकी होती का नाही पाण्याची, मला काय जाता नाही आले. मग त्या ठिकाणी आम्ही बसतो. ते म्हणजे पवार साहेब पवार साहेब म्हणलं येऊ दे बसा. मग त्याने त्या टायमाला माझी परत मुलाखत घेतली त्या टायमाला. मग पवार साहेब आले म्हणलं बरं आता मी थोडासा निदान ब बरं वाईट होत म्हणजे वागताच होतो. तर मग त्या मजुरांना काय सांगितलं, त्या मजुरांना सांगितलं म्हणलं त्या ते दुष्काळ होता पण त्या कपारीला जे फुलं आहेत आपली किंवा याले ते तरी घेऊन या आणि आपण पवार पवार साहेबांचा सत्कार त्या फुलांनी केला. आणि जुन्नर तालुक्यात पहिला सत्कार केला तर राजू काका गाडव्यांनी केलेला आहे. आज समजा तुम्ही पोरं काही जरी म्हटली तर मी त्याला मान्यता देणार नाही कधी.
मग आता राधू काका, अतुल बेनके एका बाजूला, शरद पवार एका बाजूला, तुमचं प्रेम कोणावर?
हां हां पण जरी असती माझं प्रेम आता खरं सांगू का, आता ये
चर्चा खरी चालू आहे, कॅमेरा चालू आहे?
नाही नाही चालू द्याला, पण गंमत अशी आता आम्ही मतदान तर यांना करणार आहे, अतुल शेटला करणार आहे, पण पवार साहेबांचं प्रेम कमी कधी होणार नाही.
कोणाला? म्हणजे प्रेम शरद पवारांवर, मतदान अतुल बेनकेंवर.
का याचं कारण विचारा.
का
कारण काय होतो वेळोवेळी पवार साहेब मला इथे भेटायला येतील का? हां वेळोवेळी कोण आहे?
अतुल बेनके?
अतुल बेनके. मग आता त्याचं नव्या प्रजेप्रमाणे वागलं पाहिजे, नव्या याच्याप्रमाणे वागलं पाहिजे.
वय किती? वय वय किती?
माझं एक्क्याऐंशी वय.
एक्क्याऐंशी वयाचे राधू काका बेनकेवर प्रचंड प्रेम करतात. मी पवार साहेबांचा कार्यकर्ता, पण मतदान मात्र अतुल बेनकेंनाच करेल.
हा हा
त्याचं कारण आहे त्यांनी अतिशय मजेशीर आणि चांगलं सांगितलंय. उद्या जर मला अडचण आली तर पवार साहेब काय भेटायला येणार नाही, अतुल बेनके भेटायला येतील.
नाही हा हा
पाण्याचा प्रश्न सोडवला, आमची विकासाची कामं मार्गी लावली, त्यामुळे माझं पाठिंबा अतुल बेनके यांनाच.
हा
बाबा अतिशय सरळ भोळे आहेत, तब्येत त्यांची बरी नाही, त्यामुळे बाबांना मी जास्त वेळ बोलतो ठेवत नाही.
नाही ठेवा ठेवा तसं काय अडचण नाही.
परमेश्वराला आपण प्रार्थना करूया की हे परमेश्वरा आमच्या बाबांना लवकर बरं कर, त्यांची तब्येत चांगली होऊ दे. बाबा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तब्येतीची काळजी घ्या. मतदारांनो, बाबांचा सल्ला जरूर ऐका. प्रश्न सोडवायचे असतील, कामं मार्गी लावून घ्यायचे असेल तर वरून कोण येणार नाही, स्थानिक जो कार्यकर्ता जो नेता तुम्हाला साथ देईल त्याच्या पाठीशी उभे राहा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे.